जिल्ह्यातील ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रांचा डिलिव्हरी रेशो आणि ओपीडी कमी आहे अशा वैद्यकीय अधिकाऱ्यांना मुख्यालयी थांबून डिलिव्हरी रेशो आणि ओपीडी वाढवा, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी दिला आहे.
जिल्ह्यातील तालुका आरोग्य अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांची राष्ट्रीय आरोग्य विषयक आढावा बैठक वेरूळ सभागृहात घेण्यात आली. जिल्ह्यातील ज्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील डिलिव्हरी रेशो आणि ओपीडी कमी आहे अशा तालुक्यात आरोग्य अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी यांच्या कामाचा आढावा घेऊन कामात सुधारणा करावी, अन्यथा आपणावर सक्त आणि कडक कारवाई करण्यात येईल. तसेच जे वैद्यकीय अधिकारी मुख्यालयात राहत नाही त्यांनी नियमित मुख्यालयात थांबावे, अन्यथा जिल्हा परिषदेची टीम केव्हाही आणि कधीही येऊन आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची झाडाझडती घेईल, त्यावेळेस तुम्ही जर गैरहजर आलात तर तुमची खैर नाही, असा इशारा दिला. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी मार्च दोन हजार चोवीस ते दहा जूनपर्यंतचा आढावा घेत आशाताई मार्फत घरोघर जाऊन डिलिव्हरी आणि ओपीडी संदर्भात जनजागृती करा, आरोग्य केंद्राची स्वच्छता ठेवा, वापरण्यासाठी पाण्याची व्यवस्था करा, पिण्याचे शुद्ध पाणी ठेवा, रुग्णांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवा असा सूचना देत आमठाणा प्राथमिक आरोग्य केंद्राची ओपीडी आणि डिलिव्हरीचा रेशो चांगला असल्याचं सांगत वैद्यकीय अधिकारी तसेच त्यांच्या कर्मचाऱ्यांचं कौतुकही केलं. या बैठकीसाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर ए एस हंडकुळे आणि जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर विशाल बेंद्रे आदी उपस्थित होते. Bureau report, A I news, Sambhajinagar.